नमस्कार मित्रांनो, मी Yadnyesh Shitap परत एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता लग्नाची तारीख तर हातावर मोजण्या इतकी जवळ आलेली आहे, म्हणजे साधारण 7-8 दिवसावरती लग्न आलं आहे. आणि पुन्हा मला आता केळवणचं आमंत्रण आलं आहे, म्हणजे माझी मोठी बहीण आहे तिने मला आमंत्रण केलं आहे केळवणासाठी. सो मला नालासोपाराला जायचं आहे. आणि आता हे लग्नाच्या अगोदरचं माझं ॲक्च्युली आता हे शेवटचं केळवण असेल. तर आज राहुल नाही आहे सोबत, वेगळा माणूस आहे सोबत, म्हणजे वाडीतील दुसरा एक भाऊ आहे, तो आहे, तो कोण आहे तो नंतर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. सो आता जातो, अंधेरीला जायचं आहे, ट्रेन पकडायची आणि तिकडून मग नालासोपारा भेटू पुन्हा तिकडे जातो डायरेक्ट. मग नालासोपाऱ्याची गर्दी. आमची मॅडम आज अभ्यास करतोय. आम्ही आता पोचलो आहे उलटाकडे. हां, काय कर, काय तर कर, माझं यूट्यूब चॅनल आहे.
कोण आहे?
तर मित्रांनो, फायनली इकडे ताईकडे पोचलो आहे नालासोपाऱ्याला. आज शनिवार असल्यामुळे आज माझा हाफ डे होता ऑफिसला, तर मग ताई बोलली की संध्याकाळी ये केळवणसाठी. तर मग ऑफिसनंतर सुटून घरी गेलो, घरी फ्रेश वगैरे झालो, नंतर मग आता संध्याकाळी आलो इकडे. तर आज केळवणसाठी माझ्याबरोबर रावल्या नाही आहे, तर आज हरी आहे, हरी चागरे, वाडीतला भाऊ. तर असे दोघे मिळून आलेलो आहेत आज. तर आता गुड्डा सजावटीचं काम चालू करते, तर ते पाहूया काय काय डेकोरेशन करते ते. हे इथं बघू शकता मागे ते बनवलं आहे, ते सरळ बाजूने तुम्हाला नंतर समजून येईल.
इकडे उभे राहा, नाहीतर मग परत तिथे सांडेल ना सगळं. कन्या, इथे उभा राहा, उभा राहतोस का बसतोस तू?
हळद लावायची असते ना. अरे बापरे, असं ठेवायला लागेल, चढवायची असते ना हळद.
चढवायला ते नंतर झालं. घे चढवते बा.
काय
वॉचला कशाला?
हा
सॉरी हो, लागलं. पॅन्ट बिंट जरा काली बाली घालून यायची.
हम्म. मला काय माहिती तू हळद लावणार का?
चष्मा कशाला आहे ते याला? जा आता धुवा,
जा रे जा.
मी नंतर करते आरती.
फोटो नाही काढत आहे. ऐसी का.
घे पूर्ण घे. या मामा गेले बघू.
तर आज केलवणसाठी बिर्याणी केली आहे ताईने, गुड्डाने जोरदार तयार केली आहे.
कशाला असं?
केलवणाचं.
शाबास
तिथे इथे आजीपर्यंतच राहा.
बस.
भाऊपर्यंत.
तर मित्रांनो, काल नालासोपारून यायला खूप लेट झाला, तर मग व्हिडिओ शूट नाही केला. आणि आज मग रविवार आहे, तर आत्याकडे गेलो होतो, तिकडं थोडंसं शूट केलं आणि मग आता तिकडून आलो. तिकडून पण तिकडे लेटच गेलो होतो, मग तिकडून यायला पण थोडा उशीरच झाला. मग आता झोपण्या अगोदर म्हटलं थोडं शूट करून मग झोपून जाईन.
ॲक्च्युली विरार साईडला जायचं म्हटलं की ट्रेनमध्ये भरपूर गर्दी असते, म्हणजे जायच्या वेळी पण आणि यायच्या वेळी पण. तिकडच्या ट्रेन कधी खाली नसतात जास्त करून. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.